निषेध करतो आणि ज्यांनी कोणी कॉम्बो ऑपरेशनचं अ, जे आदेश दिले त्या अधिकाऱ्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, एवढीच माझी भीमसैनिकची विनंती आहे.
दहा डिसेंबर रोजी संविधानाच्या प्रतिकृतीची जी विटंबना झाली आहे त्याचा जाहीर निषेध करतो आणि तेथील आमच्या समाज बांधवांना ज्यांना ज्यांना अटक केली आहे आणि अटक करून एक अ, सोमनाथ सुर्यवंशी या आमच्या बांधवाचा पोलिसांकडून खून केलेला आहे, त्याचा निषेध करून ते जे पोलीस आरोपी असतील पोलीस त्यांना त्वरित अटक करावी व जे आमचे समाज बांधव जेलमध्ये अ, टाकलेले आहेत त्यांना लवकरात लवकर त्यांची सुटका करावी, एवढं बोलतो.
रोजी परभणी येथे झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही सर्व भीम सैनिक येथे जमलेलो आहोत. तरी या घटनेचा निषेधार्थ आम्ही आज वडवणी शहर बंद पुकारलेला आहे. तरी तरी सर्व व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद व आरोपींना कठोर शिक्षा करून कारवाई करण्यात यावी. जय भीम.
दोन हजार चोवीस रोजी परभणी जिल्ह्यातील संविधान विटंबनाबद्दल आज परभणी शहर आम्ही बंद ठेवले आहे. तरी सर्व व्यापाऱ्यांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. आणि जे आमच्या भीमसैनिकांवरती परभणी जिल्ह्यातील गुन्हे दाखल झाले आहेत ते मागे घ्यावेत, एवढीच आमची विनंती आहे.
जी जी संविधानाची विटंबना करण्यात आली आणि जे पोलिसांनी कोम्बिंगच्या नावाखाली समाज बांधवांना मारहाण केलेली आहे व काही तरुणांना, काही वयोवृद्ध लोकांना सुद्धा अटक केलेली आहे आणि महिलांना सुद्धा अटक करून जेलमध्ये टाकलेली आहे. अटक करून सूर्यवंशी या युवकाचा पोलिसांनी पीसीआरच्या नावाखाली खून केलेला आहे. आणि तरी माझी फडणवीस साहेबांना, गृहमंत्री जे कोणी आहेत त्यांना माझी ही कळकळीची विनंती समाज बांधवाकडून की पोलीस प्रश्न प्रशासनातले जे कोणी अधिकारी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना योग्य ती शिक्षा द्यावी, एवढीच नम्र विनंती समाज बांधवाच्या वतीने करतो आणि थांबतो. जय भीम.
शाहू आंबेडकरांना प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. बंधूंनो, दहा डिसेंबरला आपल्या संविधान जे की आपलं अस्तित्व आहे त्या अस्तित्वाला या भाजप सरकारने जाणीवपूर्वक, मी म्हणतो की भाजप सरकारने या लोकांना त्यांनी सांगितलं की मनोरुग्ण आहे, मनोरुग्ण नसताना, मनोरुग्ण नाही काय नाही, यांनी जाणीवपूर्वक हे करा. अस्मितेला जर हात घातला तर सगळे भीमसैनिक पेटून उठते आणि त्याच्यामुळं आपल्या नाहक आपल्या सोमनाथ सुर्यवंशीचा बळी घेतलेला आहे. आणि मी पोलीस आणि भाजप सरकार यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि मनुष्यवधाचा गुन्हा त्यांच्यावरती दाखल करावा ही माझी नम्रतेची विनंती आहे.
परभणी या ठिकाणी भारतीय संविधानाच्या शिल्पाचा या ठिकाणी विटंबना झाली आणि ते विटंबनेच्या निषेधार्थ परभणीमध्ये बंद पुकारण्यात आला. त्या बंदमध्ये शांततेत चालू असताना त्या बंदमध्ये पोलिसांनी हिंसक वळण देऊन त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये सोमनाथ सुर्यवंशी हा तरुण एल एल बी तृतीय वर्षामध्ये शिकत होता, जो त्या आंदोलनामध्ये संविधान संविधानिक मार्गाने सामील झाला होता. त्याच्याकडं पोलिसांनी हिंसक वळण दिलेले किंवा पोलिसांनी महिलांना मारलेले व्हिडिओ त्या चित्रण तो त्या ठिकाणी करत होता, ते त्या ठिकाणी पोलिसांनी पाहिलं आणि त्याला त्याच्या घरातून उचलून त्याला त्या ठिकाणी अटक करून पोलीस कोट कोठडी दिली. काल पोलीस कोठडीमध्ये असताना पोलिसांच्या हातून तो झालेला एक खून आहे अशी आमच्या सर्व आंबेडकरवाद्यांची मागणी आहे. तर त्या सूर्यवंशी या इसमाला, या व्यक्तीला, भीमसैनिकाला सर्व आंबेडकरवादी या ठिकाणी न्याय देण्यासाठी पूर्ण महाराष्ट्र बंद आज पुकारलेला आहे. वडवणी शहरामध्ये कडकडीत बंदचं आवाहन सर्व आंबेडकरी तरुणांकडून करण्यात आलेलं आहे. आमची मागणी आहे देवेंद्र फडणवीसांकडे, त्या ठिकाणी जो पोलीस कस्टडीमध्ये होता त्या ठिकाणी पोलीस त्या खुनाला जबाबदार आहेत. जे कोणी पोलीस असतील त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांच्या टीमच्या निगराणीखाली होणार आहे, परंतु अजून देखील झालेलं नाही. सरकारने त्याचे पुरावे नष्ट करण्याचा डाव त्या ठिकाणी आखलेला आहे. बॉडी डिकम्पोस्ट होणार आहे, पुरावे नष्ट होणार आहेत आणि सरकार उद्या त्याला नैसर्गिक मृत्यू म्हणून घोषित करू शकतंय. त्यामुळं या सरकारने इथल्या आंबेडकरवाद्यांचा खून करण्याचा एक प्रकारे चॅलेंज घेतलेला आहे असं आम्हाला दिसतंय. देवेंद्र फडणवीसांना आमचा सवाल आहे, तुम्ही काही दिवस येऊन या ठिकाणी मुख्यमंत्री पदावर आलात आणि आंबेडकरवादीवर हल्ले सुरू झाले. तुम्ही महाराष्ट्रामध्ये गृहमंत्री म्हणून सपशेल अपयशी ठरलेले आहात. अजून देखील गृहमंत्र्यासाठी तुम्ही त्या ठिकाणी तुमचे पदवितरण झालेलं नाही. मसाजोगचं प्रकरण असेल, परभणीचं प्रकरण असेल, तुम्ही सपयस सपशेल अपयशी ठरलेला आहे. परभणी पोलिसांनी केलेला खून आहे. त्या ठिकाणी घोडबांड घोडबांडार नावाचा एक पी आय आहे जो भीमा कोरेगावच्या ठिकाणी देखील ड्युटीला होता आणि आज परभणी परभणीत देखील तोच होता. अक्षय भालेराव प्रकरणात देखील तोच पी आय त्या ठिकाणी होता. तो ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी असे दंगे घडतात. त्यामुळं आमची पुन्हा एकदा मागणी आहे, तो जो कोणी पी आय आहे त्याला सेवेतून बडतर्फ करण्यात यावं.
पोलिसांनी कृत्य केलं, त्या पोलिसांनी जे लोक टार्गेट केले तर आणि जेलमध्ये टाकले, त्याच्यामध्ये सुर्वसे यांचा मृत्यू झालेला आहे. त्या कारणाने आज वडवणी बंद पुकारलेले आहे आणि महाराष्ट्र बी बंद आहे. तर व्यापाऱ्यांनी जे सहकार्य केलं त्यांचं अभिनंदन करतो आणि जे प्रकरण झालं त्याच्या सुरवसेच्या मृत्यूचा निषेध करतो आणि थांबतो.
आज महाराष्ट्रामध्ये जी वर्णव्यवस्था चालत आहे ती वर्णव्यवस्था जर हाणून पाडायची जर असली तर फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या जनतेने आज महाराष्ट्रामध्ये पूर्ण रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. आज एक म- सूर्यवंशीचा बळी गेला, उद्याच्याला आपला बळी जाऊ शकतो. या ह्या ह्याला जर आपण सर्व जणांना आळा जर घालायचं जर असेल तर फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या माध्यमातून जर अ, दलित समाजाचे बळी जात असतील ते बळी रोखण्यासाठी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सांगितलेलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, महाराष्ट्रामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराच्या माध्यमातून आपला लढा कायम स्वरूपी कायमस्वरूपी दैवत ठेवणे हे गरजेचं म, झालेलं आहे. आणि अन्याय अत्याचार रोखण्या रोखायचं जर असेल तर आपण आपले फुले शाहू आंबेडकर विचाराच्या माध्यमातून संविधानिक पद्धतीच्या माध्यमातून लढा सर्वसामान्य माणसापासून ते अ, वरच्यापर्यंत चालू ठेवला पाहिजे. हे एवढे मी दोन शब्द बोलतो आणि थांबतो. त्या ठिकाणी निषेध करतो आणि थांबतो.
या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मी जाहीर निषेध सर्व भीमसैनिकाच्या वतीने करतो. आणि या फडणवीस सरकारला आम्हाला सांगायचं आहे, ज्या परभणी जिल्ह्यामध्ये ज्या संविधानाची विटंबना झाली, ज्या आंबेडकरी चळवळीच्या लोकांवर अन्याय झाला, तो त्वरित थांबवा. कोम्बिंग ऑपरेशन जे तयारी तयार केलेलं आहे ते त्वरित थांबवा, अन्यथा आमचे भीमसैनिक जर हाताच्या बाहेर गेले तर देवेंद्र फडणवीसला सुद्धा ऑफिसमध्ये घुसून मारतील, एवढंच बोलतो. आणि त्या परभणी जिल्ह्यातील जे घटना घडलेली आहे ती त्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय भीम, प्रबुद्ध भारत.
फडणवीस या सरकारचा मी आंबेडकरवादी या नात्याने सर्वप्रथम या भीम सैनिकाच्या साक्षीने जाहीर निषेध करतो. गेल्या दहा डिसेंबरला संविधानाची प्रतिकृती या प्रतिकृतीचा जाणीवपूर्वक तोडफोड करून विटंबना करण्यात आली. त्या मनुरुग्ण नाही तर तो मनुवादी आहे, त्या हरामखोराला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि त्याच्याच आंदोलनाच्या नावाखाली एक कोम्बिंग ऑपरेशन केलं. त्या कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून ज्या भीम सैनिकांना अटक करण्यात आली, ज्या भीम सैनिकांना पोलीस कोठडीमध्ये दाखल करण्यात आलं, अशा हरामखोर या भारतीय जनता पार्टीच्या सरकारचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. मित्रांनो, या परभणी पोलीस परभणी जिल्ह्यातील पोलीस हे खरंच जातीवादी आहेत, तिथले लोकप्रतिनिधी देखील जातीवादी आहेत आणि तो जिल्हा देखील जातीवादी आहे, या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. तर आमचा भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानाला संविधानाचं रक्षण करण्यासाठी रस्त्यावर आलेला होता. संविधानाचं रक्षण करीत करीत तो शहीद झालेला आहे.
आपल्या वडवणी तालुक्याच्या वतीने त्या भीमसैनिकाला आपण या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. या वडवणी तालुक्यातील आणि वडवणी शहरातील सर्व व्यापारी बांधवांनी त्या भीमसैनिकांच्या ज्या बंदला प्रतिसाद दिला आहे त्या सर्वप्रथम त्या व्यापाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. मित्रांनो, यापुढे आपल्याला संविधानात जे अधिक मूल्य दिलेलं आहे त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानाचा अधिकार अधिकार दिलेला आहे आणि या संविधानाचं रक्षण करणं सर्व भारतीयांची जिम्मेदारी आहे. म्हणून आता येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सावध राहायचं आहे. आपल्यावर जातीवादी बांडगुळं कुठेही आपल्या भीम सैनिकाला डवचण्याचं काम करणार आहेत, परंतु मित्रांनो, त्यांना संविधानाच्या माध्यमातून संविधानानेच आपल्याला त्यांना शिक्षा द्यायची आहे. आपल्याला त्यांच्या अंगावर जाऊन किंवा त्यांच्या सोबत भांडण करून ते तर हेच वाट बघत आहेत की भीम सैनिक आक्रमक झाले पाहिजे, भीम सैनिकाला या ठिकाणी जेलमध्ये टाकलं पाहिजे, भीम सैनिकाचे जे सुशिक्षित बेकार आहेत त्यांचं आयुष्य बर्बाद झालं पाहिजे. ते जातीवादी लोकांची मानसिकता आहे, ती हाणून पाडण्यासाठी आज आपण या ठिकाणी बंदचं आवाहन केलेलं आहे. जो सूर्यवंशीचा जो वध झालेला आहे, जो खून झालेला आहे, त्या हरामखोर पोलिसांना संविधानाच्या माध्यमातून, संविधान काय असतं या संविधानाच्या माध्यमातून त्यांना देखील फाशीची शिक्षा होईल या पद्धतीने आणि त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यानंतर हे प्रकरण सगळं फास्टॅग कोर्टामध्ये चाललं पाहिजे आणि या प्रकरणामध्ये जी काय चौकशी आहे या ठिकाणी न्यायाधीशाच्या मार्फत या सगळ्या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत.
बोलणार का? होश म्याव,
नाही नाही अगोदर.
म्याव, होश म्याव, होश म्याव.
परभणी येथे झालेल्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आणि तिथल्या या मनस मनुवादी पोलिसाचा मी जाहीर निषेध करतो आणि या मनुस मनुवादी सरकारचा, मनुवादी सरकार म्हणजे फक्त बीजेपी नाही तर सर्व जी आहे, जे त्यांचे घटक पक्ष असतील, सगळं काय जो जे पक्ष असतील ते असतील, या सगळं मनुवादी सरकारचा जाहीर निषेध करतो. हा बंद म्हणजे त्या सरकारला आमचा एक इशारा आहे. जर ह्याच्यावर काही दखल नाही घेतली तर पुढील जे काही घटना होतील, काय होतील, याला सरकार जबाबदार, सर्वस्वी सरकार जबाबदार असेल. आणि तिथल्या जो काही एस पी असेल, डीसीपी असेल, कमिशनर असेल, त्यांना जो काही जो गृहमंत्री आहे त्यांनी जबाब विचारायला पाहिजे, नाहीतर त्याला डायरेक्ट निलंबित करायला पाहिजे. ही आमच्या सर्व भीमसैनिकाकडून एक विनंती नाही तर हा इशारा आहे. जर असे काही नाही केलं तर आम्ही आम्ही आमच्या पद्धतीनं मग पुढील त्या एस पी असेल, डीसीपी असेल, कमिशनर असेल, पण पूर्ण परभणी शहराच्या पोलिसाला आम्ही आमच्या पद्धतीनं, भीमसैनिकाच्या पद्धतीनं आम्ही सांगू काय सांगायचे. जय भीम.
संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में।
शंभर रुपये जमा करावे आणि कुणापाशी एक दोघापाशी ठेवावे आणि त्याला मदत म्हणून द्यावी आपल्या वडवणीच्या वतीने. माझं एवढं म्हणणं आहे.
राज बदल दो, तख्त बदल दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में.